हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संजयजी सपकाळ साहेब यांचा वाढदिवस व सन्माननीय सर्वेशजी व सौभाग्यवती प्रांजली सपकाळ यांच्या लग्नाचा वाढदिवस निमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य पत्रकार झहीर सय्यद व सर्व सदस्यांतर्फे भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिर येथे मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी सचिन चोपडा म्हणाले की, सन्माननीय संजयजी सपकाळ साहेब, आपण सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रात जी अमूल्य सेवा करत आहात ती खरंच प्रेरणादायी आहे. समाजहितासाठी आपली धडपड, नेतृत्वगुण आणि जाणीवपूर्वक कार्य हे आजच्या पिढीसाठी एक दीपस्तंभ आहेत. आपल्या कार्यामुळे हजारो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडले आहेत. आपली विचारसंपन्न दिशा आणि सेवाभावी वृत्ती यामुळे आपण सर्वांच्या हृदयात मानाचे स्थान मिळवलेले आहे. आपल्या पुढील वाटचालीसाठी रोकडेश्वर चरणी आपल्या उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व यशाची उत्तुंग शिखरे गाठण्याची प्रार्थना करण्यात आली. यावेळी सचिन शेठ चोपडा, रमेश वराडे, रतन शेठ मेहेत्रे, सुधीर कपाले, दीपकराव धाडगे, अविनाश जाधव, मनोहर दरवडे, मेजर दिलीप ठोकळ, सर्वेश सपकाळ, अभिजित सपकाळ, इवान सपकाळ, अविनाश पोतदार, शेषराव पालवे, पत्रकार झहीर सय्यद, विठ्ठल राहीज, जालिंदर बुरुडे, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे आदी मान्यवर लोक उपस्थित होते.
आज 30 जून आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संजयजी सपकाळ साहेब यांचा वाढदिवस, तसेच आपले ग्रुपचे सभासद सन्माननीय सर्वेशजी संजय सपकाळ यांच्या लग्नाचा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री संजय सपकाळ यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांची सामाजिक सेवा आणि धार्मिक वृत्ती तसेच सुखदुःखात प्रत्येकाच्या ते सहभागी होतात, हे सर्व म्हणजे मान्य आहेच. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज श्री रोकडेश्वर भगवान मंदिरामध्ये गोरगरिबांसाठी अन्नदान केले. त्याबद्दल गोरगरिबांनी त्यांचे आभार मानले आणि त्यांना शुभाशीर्वाद दिले. याबद्दल सपकाळ आमचे ग्रुपतर्फे सुद्धा मी धन्यवाद मानतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज 30 जून 2025. आज खास या उद्देशानं आम्ही एकत्र झालो आहोत, हरदिन मॉर्निंग ग्रुप भिंगार अमन अहिल्यानगर सॉरी. तर आज आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक श्रीयुत संजयजी सपकाळ यांचा आज कितवा वाढदिवस हो? सॉरी, हा, चालते. आज 30 जून 2025 आपल्या ग्रुपचे लाडके सदस्य आणि संस्थापक संजय सपकाळ यांचा वाढदिवसा कारणानं आज त्यांनी रोकडेश्वर हनुमान मंदिर येथे गोरगरिबांसाठी अन्नदान केलं. त्या आणखीन तसेच त्यांचे चिरंजीव सर्वेशजी सपकाळ यांच्या लग्नाचे ॲनिव्हर्सरी या निमित्ताने त्यांनी इथं गोरगरिबांना मिष्टान्न भोजन देऊन त्यांनी कार्यक्रम संपन्न केला. त्या
आज 30 जून हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजयजी सपकाळ साहेब व तसेच सर्वेश सपकाळ यांचा वाढदिवस असल्या कारणाने आज रोकडेश्वर ग्रुप, रोकडेश्वर मंदिर येथे मिष्टान्न अन्नदान व हे हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने करण्यात आलं. त्याबद्दल संजय सपकाळ यांचे खूप खूप धन्यवाद.